सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शासकीय जागांमध्ये बेकायदेशीरपणे दर्गे उभे केले जाते मस्जिदी बांधल्या जातात तर आपण आता पुण्याचं कलेक्टर ऑफिस आहे कलेक्टर ऑफिसमध्येच परिसरामध्ये आतल्या एक छोटा दर्गा तयार झालाय आणि बाहेरून एक मौलवी येथून त्या दर्ग्याची पूजा करतोय तर आपण ते काढून टाकण्यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केलाय जर उद्या भविष्यात त्यांनी ते दर्गा जर काढला नाही तर आपल्याला हजारोंच्या संख्येने कलेक्टर ऑफिसवर एक मोर्चा आहे तर त्यासाठी सर्वांनी तयार राहा आणि त्यावेळेस मी आपल्याला हक्कानी सांगतो त्यावेळेस आपल्याला मोठ्या संख्येने कलेक्टर ऑफिसवर जायचे आम्ही ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस तेथील अधिकारी लोक सांगतात की चारशे चारशे वर्षापूर्वीचा दर्गा आहे पण त्यांच्याकडे नोंदच नाहीये जर नोंद नसेल नो तर बेकायदेशीर दर्गा तातडीने काढण्यात यावा अन्यथा आम्ही त्या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती बसू आणि दर महिन्यातल्या पहिल्या शनिवारी त्या ठिकाणी हनुमान चालीसा म्हणू असं मी त्यांना थनकावून सांगून आले त्याच पद्धतीने माझी सर्वांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी शासकीय जागांमध्ये कुठेही बेकायदेशीरपणे दर्गा मस्जिदचं बांधकाम चालू असेल कुठे उभारणा केली असेल तर त्या ठिकाणचं मला करंट लोकेशन आणि त्या ठिकाणचा फोटो मला सविस्तर व्हॉट्सअपला पाठवा आपण ते देखील बेकायदेशीर दर्गे या वर्षीपासून उद्ध्वस्त करण्यासाठी आपण सगळेजण तयारी करूयात जय श्रीराम जय जै गोमाता